नमस्कार मित्रांनो, मी Rutik Malusare तुमच्यासाठी घेऊन आले पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ. तर मित्रांनो, आज आहे श्री हनुमान जयंती. आता चाललो आहे श्री हनुमान मंदिरामध्ये. तर मित्रांनो, तुम्ही पण माझ्यासोबत मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी चला. तर आता मी आहे इथे पोखरण रोडला. तर चला आपण चला मित्रांनो, let's go. Wow मित्रांनो, तर आपण आता आलोय पोखरण रोडच्या या मंदिरामध्ये. खूप सुंदर अशी लाइटिंग केलेली आहे. तर आपण गाडी आधी लावून घेऊया. खूप सुंदर आहे मित्रांनो. 8 वाजलेत आणि लाईन खूप मागे आहे जरा. हे बघा चंद्र बघा मित्रांनो, आता 8 वाजलेत आणि मी लाईनमध्ये उभा आहे. मंदिर खूप भारी सजवलेलं आहे, खूप सुंदर वाटतंय. मित्रांनो, मी आलोय शिवाजीनगरच्या श्री हनुमान मंदिरामध्ये. तिथं मित्रांनो ओटी ठेवलेली आहे, तुम्ही ओटी घेऊ शकता. या गर्दीमध्ये आपली एक मैत्रीण झालेली आहे इथे. ही बघा, ही सानवी. हॅलो. खूप सुंदर मित्रांनो, झुम्मर लावलेलं मंदिर बघा, खूप सुंदर वाटतंय मित्रांनो, खूप सुंदर. मित्रांनो, मंदिराची रचना खूप सुंदर आहे. मित्रांनो, या खिडकीमधनं आपण श्री हनुमानाचं दर्शन घेऊ शकता. जय श्रीराम. जय श्रीराम, जय श्री हनुमान.
जय श्री हनुमान.
पायातले जे पैंजण आहेत तेही खूप गोड वाटतं. रामचंद्र जसं रामाचं रूप आहे ना, दिसतं. रामचंद्र बाजत पैंजनिया, ठुमक चलत रामचंद्र.
तर मित्रांनो, आत्ताच माझं दर्शन करून झालेलं आहे. माझं दर्शन खूप सुंदर झालेलं आहे, खूप छान वाटलं, मन एकदम प्रसन्न झालं. माझ्यासोबत तुमचं पण दर्शन झालंच असेल. आणि मित्रांनो, तुम्हाला पण श्री हनुमान जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता मी इथून निघतोय घरी. हा व्हिडिओ इथंच एंड करतोय. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि अजूनही तुम्ही मित्रांनो शिवाजीनगरच्या या श्री हनुमान मंदिरामध्ये आला नसाल तर एकदा नक्की या. जय श्रीराम. तर आता पण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लवकर सबस्क्राईब करा. तर चला, बाय.